बिग बॉस मराठीच्या घरातला पहिलाच दिवस वादाच्या ठिणगीने सुरू होतोय आणि तो वाद रंगतोय वर्षा उसगावकर आणि निक्की तांबोळी यांच्यामध्ये. बिग बॉसने सगळ्याच कंटेस्टंट्सना आदेश दिला होता की त्यांनी लिव्हिंग एरियातील सोफ्यावर येऊन बसावं. सगळेजण येऊन सोफ्यावर तर बसले, पण वर्षा उसगावकर मात्र तयार होत होत्या. त्यांचा मेकअप चालू होता, कारण त्यांना आंघोळ करायला लेट झाला. आणि मग तिथे निक्की आली आणि तिने त्यांना रिक्वेस्ट केली. निक्की म्हणाली की तुम्ही तुमचा मेकअप नंतर करा, पहिले येऊन सोफ्यावर बसा, कारण की बिग बॉसना काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. निक्की वर्षा उसगावकरांना म्हणाली की तुम्ही तर थोडं नंतर करा, पहिले तिथे येऊन बसा. त्यावरती वर्षा उसगावकर म्हणाल्या की नंतर करू म्हणजे मलासुद्धा थोडं तयार व्हायचं आहे. मग नंतर निक्कीसुद्धा थोडी चिडली आणि निक्कीचा आवाज वाढला. निक्की त्यांना म्हणाली की आता लिपस्टिक नंतर लावा, पहिले येऊन तिथे बसा. तरीसुद्धा वर्षा उसगावकर ह्या मेकअप करण्यातच बिझी होत्या. हॉलमध्ये बसलेले सगळेच जण त्यांना रिक्वेस्ट करत होत्या की लवकर या, आम्हीसुद्धा विदाऊट मेकअप बसलेलो आहोत. तर आता पहिल्याच दिवशी वादाची ठिणगी बिग बॉस मराठीच्या घरामध्ये पडली. आता पुढे काय काय होतं आहे हे नक्कीच बघणं इंटरेस्टिंग असेल. त्यामुळे बघत राहा बिग बॉस मराठी दररोज रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवर आणि कधीही जिओ सिनेमावर. आणि अशाच अपडेटसाठी मराठी टी व्ही मीडियाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.